शालू पैठणीचा नेसली का शालू पैठणीचा, नेसली का शालू पैठणीचा. आज मला का ए नाव ठेवू नका ग कोणी, मला नाव ठेवू नका. सगळ्या गवळण सगळ्या पैलवान कमरेला कमरपटा, नाकात नथ घालून सगळं थाट माट करून, सगळं थाट माट करून. देवाला भेटण्यासाठी नटून थटून गेल्या गोपिका. हो, आता नटून थटून अशी परिस्थिती बाबा, प्रकाश बाबा माफी मागून बोलतो. ते अकोल्याकडे कीर्तन, लोक म्हणे बाबा मोठा बंगला, आता ते उघडतं ते डोर बेल का बेल डोर बटन दाबा, बटन दाबता दरवाजा रिमोटवर खटकन उघडला. मधून अशी बाई आली, केस मोकळे गाऊन. म्हटलं बापा आमोशा आली का शांताबाई आली? ते म्हणे आलाच बाबा. म्हणला हो. म्हणे कसे आला? म्हटलं मी कसा बी हो. म्हणे चहा घेणार, कॉफी घेणार, दूध घेणार, सरबत घेणार. म्हटलं एंडो सल्फान बी घेणार तू आणि फक्त. ते म्हणे बाबा एक काम करा, हा टावेल घ्या, ते बाथरूम आहे, लवकरचा हातपाय धुवा. आता आपलं काय घालीन लोटांगण मोकळं पटांगण. टावेल घेतला, दरवाजे रिमोटवर असे कमी असं घाबरत घाबरत त्या बाथरूमजवळ उभं राहिलो. दरवाजा खटकन उघडला, मी फटकन मध्ये दरवाजा लॉक. आता मध्ये हौद नाही, मग्गा नाही, पाणी नाही, बादली नाही, मध्ये टावेल निस. बरं दरवाजा ठोको, दरवाजा उघडे ना, हा मोबाईल बी बाहेर. काय करा असं घाबरून गेलो. दोन तीन वेळा आडवा उभा गोल तिरपा कोणता फिरवा मला बी समजेना. हंक लय हिंमत केली, देवाचं नाव घेतलं तर गोल नळ फिरवला, वरून शावर चालू झालं, ते बंद बी होईना, दरवाजा ओला झालो बाबा. कपडे निपळले, बाहेर आलो. ती बाई म्हणे चटया टाकल्या बसा. असं घाबरत घाबरत बसलो. ती बाई वाढायला आली, चपला घालून. म्हणलं ताई ते चप्पल. म्हणे बाबा ती वाढायची जे. ओ बापरे. ते जेवण झाल्यावर बैठक रूम मध्ये गेलो, एवढाल्या गाद्या, आपल्याला ते खाटीवर बसायचं सवय, मला काय माहित. मी जोरात बसलो, बसता बरोबर इतका ते घरचा मालक आला, झालं का बाबा जेवण? म्हणलं हो. आवडला का स्वयंपाक? म्हणलं हो. मग म्हणे घरी भेटतं का? ओ बा, तसं काय नाही गोपिका. हो, अंतकरणात तळमळ होती, देव भेटला पाहिजे. निमित्त कशाचं केलं? कशाचं निमित्त केलं माय? गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पाण्या गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
मग तो जगाचा बाप कुठे? जगा.